आणि आता चार पाच दिवस दोन दोन तासच झोपा गाड्या हो, पण कामच करा. हो हो, त्यामुळे आपली फुल नाही फुलाची पाकळी. नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. अहो, हा मला एक आनंद आहे. हा एक पंचवीस वर्षाचा तरुण काय गावात काम केलं, काय समाजासाठी लढतोय इथं अठरा पगड जातीसाठी, याचा खरा आनंद म्हणून मी इथपर्यंत पोरांना म्हणलं जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची, मंगेश दादाला आशीर्वाद द्यायचा.
म्हणजे
आणि शंभर टक्के तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल. निश्चितपणे येणार. आमच्या उत्तरेश्वर मंदिराला शंभर टक्के तुमची भेट.
नवस करून आले ते उत्कर्षर मंदिरात.
हा हा हो, शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आपलं स्वप्न साकार होणार. हा,
तुम्ही केव्हा निघाला तिकडे?
सकाळी साडे नऊ निघालो. हा हा,
मध्ये ते लोकेशन मिळालं ना मला, तुम्ही नेमकी कुठे आहेत ते लोकेशनच मिळालं.
पैठणमध्ये मग असंच याच्यातून त्याच्याकडून असं घेतलं. हा, आमची हा मुलगी आमची.
आमचे पैठणमध्ये नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे दोन चार ठिकाणी जाऊन आलो.
हा,
तिकडं बरं आहे का वातावरण?
एकदम भारी तुम्हाला.
पैठणला बरं आहे. नाही येणार तुम्हाला सांगतो, जो सुटल्याला वारण लागलेली आगी तुम्हाला सांगतो दिसणार नाही, पण लय मोठ्या प्रस्तावाच्या विरुद्ध तुमची लढाई आहे आणि तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुम.